Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. संत जिजाबाई कन्या विद्यालय देहू येथे समाजाचं देणं या उपक्रमांतर्गत शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. संत तुकाराम विद्यालयाचे माजी विद्यार्थी गणेश झेंडे यांनी त्यांचा मुलगा कैवल्य याच्या वाढदिवसानिमित्त 100 विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप केले. या प्रसंगी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर, पर्यवेक्षिका मनीषा निकम, गणेश झेंडे, राहुल ठाकूर, डॉक्टर एफाज मुलानी, श्रीराम शिंदे, पंकज चव्हाण, रेहमान सय्यद, राष्ट्रीय कबड्डीपटू अनुष्का झेंडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते. डॉक्टर एफाज मुलानी यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणात पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली व समाजासाठी काहीतरी देण्याचा संदेश दिला. या प्रसंगी डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परिषदेत विशेष श्रेणी संपादन केलेली विद्यार्थिनी तनुष्का पठाडे व इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीत आलेले सृष्टी ताजने यांचा सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर यांनी त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे निवेदन वंजना गवारी व यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिनल साकोरे यांनी तर आभार सुनील घुमटकर यांनी व्यक्त केले.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.